Kokani Swaad मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बटर चिकन. बटर चिकनसाठी आपल्याला लागणार साहित्य आपण घेतलं आहे. बटर आहे, मिरची, काजू, कांदा, लिंबू, कोथिंबीर, टोमॅटो, अर्धा किलो चिकन आहे. आणि आपण सर्वप्रथम दही घालायचं आहे. आलं लसणाची पेस्ट आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, लिंबू घालणार आहे आपण. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आपल्याला आता हे मिश्रण सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घातलं आहे आपण, चवीनुसार मीठ पण घातलं आहे. आता आपण हे जे दही वगैरे लावून ठेवले ते 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता आपण हे दही हे सगळं मिश्रण ह्याला लावून ठेवलं आहे, एक 10 मिनटं ठेवून द्यायचं आणि आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. सर्वप्रथम आपण ऑइल टाकलं आहे, त्यामध्ये बटर घालणार आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची. कांदा घालणार आहे पहिला आपण. काजू, हिरवी मिरची, त्यानंतर टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. 2 टीस्पून धना पावडर आहे. परत थोडी आपण काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत, 2 टीस्पून. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण फ्राय करून बॉईल करून घ्यायचं आहे. हे शिजल्यानंतर आपण मिक्सरला फिरवायचं आहे. ते 1 चमचा गरम मसाला टाकणार आहे.
आता आपला जी आपण ग्रेव्ही बनवणार आहे त्याला उकळ आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालणार आहोत. आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. ऑइल आपण गरम करत ठेवले, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बटर. आणि आपण मगाशी जे चिकन ठेवलं ते आपण फ्राय करून घेणार आहोत. आता आपली बटर चिकनची ग्रेव्ही तयार झाली. आता आपण क्रीम घालणार आहे त्यामध्ये. आता आपण हे जे फ्राय केले पीस ते टाकणार आहे त्यामध्ये. आता आपण पहिली पण हे क्रीम टाकले, आता थोडी अजून टाकणार आहे आपण क्रीम. बटर घालायचं. आपण याच्या आधी मीठ घातलं आहे, त्याच्यामुळे आता आपण मीठ घालणार नाही आहे. आता आपलं बटर चिकन तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.